अहो अहो थांबा, दादा वहिनी, दादा कसे आहेत तुम्ही?
आम्ही चांगले आहेत.
ओ आ?
कशाला थांबलीस? कशाला थांबलीस? आम्ही थांबवलं का? आवाज दिला का?
अ, नाही दादा, पण मला तुम्हाला लय बोलावंसं वाटतंय. कसे आहेत तुम्ही?
तुला वाटतंय आम्हाला नाही बोलायसारखं? आमचं काय राहिलंच नाही बोलायसारखं. आम्हाला इथं वस्तीत कुणी विचारेना सुद्धा. तू पण थांबली कशाला इथं? काय आलती इकडं? हे नाव कालायला मी आले आणि मी एका नवऱ्यावर हिंडत आहे असं.
दादा सांगा ना तुम्ही.
मी त्यांना बोलू शकत नाही, मी त्यांना ओळखीत नाही.
अहो होत असते चूक.
तसं नाही,
अहो पण घरच्यांचा विचार न करता जर तुम्ही करता.
चूक करायच्या आधी कळले नाही. तिने जर आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही लग्न लावून दिलं असतं.
पण दादा मला वाटलं तुम्ही माझं लग्न नाही लावून देणार आधीच. ते
मनानेच ठरवलं का तू?
दा
केलं ना लग्न, मग आम्हाला विचारते कशाला? आम्ही चाललो होतो आमच्या आमच्या घरी, आलतं घर जवळ. का ती म्हणतात ना दहा सेकंदासाठी तू नजरेत पडले आमच्या. आम्ही तुझं काहीच बघत नाही. आठवणी सुद्धा ठेवल्यात, फोटो लावल्या सुद्धा फ्रेम होत्या. तर आता डायरेक्ट म्हणली सगळं जडून ठेव, तुझे डॉक्युमेंट सुद्धा एका फाईल मध्ये कुठं घालून ठेवले, ते घेऊन जा उलटी काय लागत असली तुला तर. आम्हाला नकोय काही.
वहिनी
एवढं कशाला बोलता आता?
मग काय होणार आहे?
दादा मला तुला माहिती आहे तात्या कसे आहेत कडक, त्यांनी माझं ह्याच्यासोबत लग्न नसतं लावून दिलं आणि मी ह्याच्याशिवाय जगूच शकत नव्हते.
नाही आमच्या शिवाय काय सवय झालेली काय नाही, आम्हाला काय फरक पडत नाही त्याचा.
पण मला तुमची सगळ्यांची लय आठवण येते. मला वाटतं
मग आठवण काढ ना, आठवण काढून तुला खायला पोट भरायला तेव्हा आहे, आठवण काढून ते विसरून जा, काय नसतं एवढं.
अहो पण आता त्यांच्या तोंडाकडनं तरी बघा.
मी मा मी माझ्या आठवणी मारल्यात ना, मग तिला बी सवय लावायची ना.
पण आता बारकी बहीण आहे, तुम्ही नाही पदरात घ्यायचं मग कुणी घ्यायचं?
बघ तुझं म्हणणं काय?
मला तात्याला भेटायचंय.
बघ तात्यांना भेटायचंय, मी तरी कमी बोलतोय. तात्याला काय वाटतंय आता मला काय वा- तात्या ज्या बापाने तुला असं डोक्यावर हात फिरवला त्या बापाच्या सरळ सरळ तो असं लगेच अं, निघून गेली न सांगता.
ते
आणि आता आली तर तात्यांना भेटा वाटतंय. तात्यांचं काय होतंय तुला माहिती का? घुसमट होती मनात अशी.
बरं मी काय म्हणते, एकदा बोलून तर बघा तुम्ही.
बरं बोलू, मला काय तुम्हाला इच्छा आहे ना आपण जाऊ भेटू आणि काय असेल ते मी काय म्हणू शकतो याच्यावर. मी आणलंय म्हणायचं नाही पण, नाही तर मी आतापर्यंत तात्याने मला जर चिपाड काढलं तात्या मागं पुढं कसर सोडणार नाहीत.
नाही, मी मी बोलते आहे ना, चला ना.
ठीक आहे, मी अं, मायानंतर दोन मिनिटांनी या तुम्ही.
तुम्हाला असं वाटत असेल की ती एकट्यात लय खुश आहे, पण तसं काय नाही. ती तुमच्या आठवणीत लय जुरती.
आठवण काढती तुम्ही आहेत ना हक्काचे माणूस आता तिला, आमचं काय तवा.
तसं नाही दादा, ते म्हणतात ते बरोबरच आहे. जरी मी त्यांच्यासोबत लग्न करून खुश असले तरी मला एका साईडला तुमची आठवण.
तू आलती कशाला इथं?
मी ते कागदपत्र होते माझे ते.
कागदपत्र तुम्हाला वाटत असेल मी घरात बसून ठेवतोय, पण माझा प्रयत्न चालू आहे तिला पुढं पण शिकवायची, ते स्वतःच्या पाया उभा करायची.
नाही शिकवा तिला, तिचं कल्याण होईन. आमचे काय आम्ही तिच्या बद्दुआ देणार नाही, पण आमचा संबंध नाही राहिलेला, बरोबर आहे ना
आता बोलतात ना ताईन भाऊ म्हणतात माफ करा.
भाऊ?
लावला का तू लगेच नातं?
अहो मग आता
नातं लावायला तुला मी आहे ना, घरचे आहेत ना, तात्या आहेत ना, तिकडं नातं लावायचं नाही. ती गेलेली ना, आम्ही आम्ही सांभाळलेलं ना तिला.
अहो मग आता किती वर्ष हेच लावून धरायचं?
तुला जर वाटत असेल ना ती तात्या आणि ती तिला ऍक्सेप्ट केलं, तात्यांच्या शब्दापुढे जाऊ शकत नाही मी. तर मी माझं भाऊ, मी काय तुमचा दुश्मन नाही, पण त्यांना किती मनस्ताप होतोय, आम्हाला काय सोसावं लागतंय ते आम्हाला माहिती.
बरं
सोसलंय की नाही तुम्ही? तुम्ही पळून गेलो, तुम्हाला काय स्वप्न नसते का? तुम्हाला पळून जाऊन वाटलं लग्न करायचं होती, काय लहानपणीपासून डोक्यात होतं का?
पण दादा तात्या कसेच तयार झाले नव्हते, त्यामुळे मला हे पाऊल उचलावं.
तू ठरविलं मनानी, तू ठरविलं ना तू.
बरं मी काय म्हणते, झालं गेलं द्या सोडून. तुम्ही पुढं हे घ्या ना, पुढाकार घ्या ना तात्यांना बोलायचा.
ही तरी बघ प्रेमाने जवळ येऊन झोपलंय. तसं तुम्ही प्रेमाने विचारलं असतं ना आम्हाला तरी जमलं असतं.
विचारायला यायला तयार होतो मी, पण हीच म्हणली की नाहीत घरची तयार होणार.
काय?
बरं चला, तात्यांना भेटायचं ना तुला, चल.
चला.
तात्या बघा कोण आलंय तुम्हाला भेटायचंय म्हणते.
तात्या कसे?
आणि इथं कशाला आणलं तू?
मी नव्हतं आणलं, ती तात्यांना भेटायची म्हणजे रस्त्याला भेटली मला.
काय गे झालाय तेवढा तमाशा कमी आहे का? का अजून आप घालवायची माझी?
तात्या तसं नाही, मला तुम्हाला लय बघू वाटत होतं.
कशाला बघती? ता काळ तोंड केलंय ना माझं, का ते बघायला आली इथं परत? का कसा बाप जगतोय, लोकांनी अजून शान घातलंय का नाही तोंडात ते बघायला आली. लाजा वाटत नाही यांना, आणि तुला नाही काय काम घेऊन आला इथं.
अहो मामा, झाली असेल चूक.
हे बघा, तुम्ही काय बोलू नका, उगा चार चौघात तुमचा अपमान होईल नाहीतर. आणि नातं जोडायचा प्रयत्नच करू नका, मामा फिमा काय नाही. ही जेव्हा घरातनं निघून गेली ना तेव्हाच हिच्या नावाचा आम्ही दावा घालून बसलोय.
मी काय म्हणत होतो तिला, ही माझ्याकडून तोंडातून ऐकण्यापेक्षा तू दिल्या घरी सुखी राहा, कशाला आमच्याकडे येते, हेच सांगितलं होतं.
दादा पण असं काय करता, तुमच्याशिवाय कोण आहे मला?
मला माहिती कोण आहे, मग आहेत ना आता हे आहेत ना. माझं काय म्हणणं आहे, आपलं तुम्हाला आपल्याला नाही ऍक्सेप्ट करायचं, तिला जाऊ द्या, जसं असेल तिच्या पद्धतीने बघू द्या. ही म्हणते शिकवायची काहीतरी कागदपत्र होते, तुम्ही त्या पेटीत भरून ठेवलेले वाटल्या देऊन टाकतो मी. काय करायचं आपल्याला तर ठेवून?
काय करायचंय ते करू द्या, काय द्यायचंय त्यांना ते देऊन टाक, आणि तिथं खाली उभं राहा म्हणावं, दारात येऊ नका माझ्या.
हा
तात्या मी हे सगळं खरं तर तुम्हाला सांगणार होते, पण तुम्ही त्या अगोदर दुसरीकडं माझं लग्न जमवण्याचा प्रयत्न करत होते आणि मला ते समजलं की तुम्ही नाही माझ्या मनावरती लग्न करू देणार आणि मी तर त्याच्याशिवाय नव्हते राहू शकत, म्हणून मला हे पाऊल उचलावं लागलं.
एकदा बोलली का तू बापाशी, सांगायचं तरी ना आम्हाला. अगं तुझ्यासाठी चांगलं स्थळ बघत होतो ना आम्ही, का आम्हाला असं वाटत होतं तू कुठल्या तरी खराब घरात जावा, तुझं नाव बदनाम व्हावा, तू बाप कधी विचार करतो ना, पोरीच्या चांगल्याचाच विचार करतो. आम्ही चांगलंच करणार होतो तुझं.
तुझ्या लग्नासाठी तात्याने पैसे जमव करून ठेवले होते, काय काय केलं होतं रानात, त्यांचा पायाला लागलं तरी सांगत नव्हते. हा तुझ्या डोक्यावर तुझं किती दुखलं तर त्यांनी डोक्यावर हात फिरवला तुझ्या, रात्रभर जागत होते ती. मी म्हणत नाही तुझा नवरा जपणार नाही, आम्ही म्हणणार नाहीत, मी म्हणतो तिचं कल्याण हो. पण ह्या आम्हाला लोक काय करतात ना आणि आम्हाला काय वाटतं ना मनाला ते आम्हाला माहिती.
जाऊ दे, कशाला सांगत बसलाय तिला. तिला काय घेणं देणं आहे? ती इथून निघून गेली तर काय केलंय माझं गावातल्या लोकांनी माहितीये का तुला? अगं जी नजर वर करून बघत नव्हती ती मला नाही नाही ते बोलली. अख्ख्या पाहुण्यांनी संबंध तोडले आपल्यापासून.
तात्यांना लोकांचे समस्या सोडायचे, गावात मान होता तात्यांना. लोक आता बोलानात, घरचाच नीट बघा तर लोक काय म्हणते ना असं म्हणायला लागले लोक. त्यामुळे तात्यांनी गावात जाणं सुद्धा बंद केलंय. लोक त्यांना इज्जत देत नसते, त्यांना इज्जत आणि आपल्या खेड्यात आणि ग्रामीण भागात हीच आहे की इज्जत महत्वाची आणि इज्जत तू होतीस.
दादा, चूक झाली माझ्याकडून. तात्या, खरंच चुकलं.
असली कसली चूक झाली तुझ्याकडून? हा, अगं प्रेम नाही, हे स्वार्थ बघितलं फक्त तू तुझा. तुझ्या स्वार्थासाठी तू आई बापाचा विचार केला नाही, भावाचा विचार केला नाही. निघून गेली इथून. गेली तर गेली, आमचं काय होणार माग? अगं बापाचं स्वप्न असतं पोरीचं थाटामाटात लग्न करावा, आपल्या दारातून तिची पालखी जावा.
तात्या ऐका ना, तात्या ऐका ना, आपण जास्त बोलून ते जीवाला घोर करण्यापेक्षा त्यांना दिले गेले त्यांचं तुम्ही येऊ नको, त्यांच्या मनाचा राग शांत होस तर तो आपलं सुखी राहा, एवढंच करा. जा घेऊन तुम्ही सर.
आणि ऐका, एकच म्हणणं आहे माझं, उद्या मी मेलो जरी ना, हिला कळू सुद्धा नको, शेवटचं तोंड सुद्धा दाखवायचं नाही मला हिला. दे काढून इथून.
मी तुम्हाला आधीच सांगत होतो तात्या चिडलेले आहेत, हीच ऐकायला जातो मी.
जाताय.